नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. व ladki bahin yojanaचा जर फॉर्म तुमचा अप्रूव्हल झालेला असेल पण अधिकही तुमच्या बँक खात्यात त्याची जी काही रक्कम आहे 3000 रुपये जर जमा झालेले नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर हे काम केल्यानंतर तुमच्या एका दिवसांमध्ये पैसे जमा होईल तर याची गॅरंटी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर ज्याने ज्याने फॉर्म भरलेले आहेत तर भरपूर महिलांचे फॉर्म म्हणजे अप्रूव्हल झालेले आहेत. तर आता पोर्टलवरती फॉर्म भरल्यानंतर एका दिवसामध्येच अप्रूव्हल होत आहे. तर आपण जे काल जे फॉर्म भरलेले आहेत ते सुद्धा चेक करून घेऊया. त्यानंतर इथं अप्लिकेशन्स यावरती जे आहे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता माझी इन्फॉर्मेशन थोडी इथं ब्लर केलेली आहे. सर्वांचे फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहे, A to Z जेवढ्यांचे आपण फॉर्म भरलेले आहे टोटल जणांचे फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहे. तर तुम्ही इथं अप्रूव्हलचा मेसेजसुद्धा बघू शकता. त्यानंतर महिलांचे भरपूर कमेंट्स आले होते की आमचा फॉर्म 15 दिवस झाले, 1 महिना झाला फॉर्म अप्रूव्हल झाला, पण अधिक आमच्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहे तिथं जमा झालेले नाही. तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर जाऊन चेक करून घ्या की तुमचं बँक पासबुक ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तर भरपूर महिलांचे बँक पासबुक इनॲक्टिव्ह आहे, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून पैसे जे आहेत त्यांच्या बँक खात्यात तिथं जमा झालेले नाही. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसचं जे काही खातं आहे ते उघडून घ्या. तर त्यामध्ये जे 3000 रुपये आहे, तर आज जर तुम्ही खातं उघडलं तर 24 तासाच्या तुमच्या DBTच्या माध्यमातून ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर अशामध्ये तुमचे DBTच्या माध्यमातून तुमच्या त्या पोस्टाच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. तर अधिक काही अडचण असेल तरीसुद्धा तुमचे पोस्टाचं खाते असेल, आधार लिंक असेल तरीसुद्धा पैसे जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर महिलांचे पैसे अधिक रखडलेले आहेत. तर अशा महिलांनी जे आहे पोस्ट ऑफिसचं खातं उघडून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एअरटेल पेमेंट बँकचं सुद्धा खातं उघडून DBT link करून घ्यायचं आहे. फक्त बँक अकाउंट जेव्हा तुम्ही खोलणार म्हणजे पोस्टाचं जर उघडलं तर तुमचं DBT link होऊन जाईल किंवा एअरटेलचं जर उघडत असाल तर तुम्हाला DBT link करावं लागते. ते DBT link केल्यानंतर 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर याची 100% गॅरंटी आहे. तर भरपूर महिलांचे जे काही इथं जे आपण खाते उघडून दिले त्यानंतर 24 तासाच्या त्यांच्या बँक खात्यातसुद्धा पैसे जे आहेत जमा झालेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेचे अधिकसुद्धा जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले नसतील तर लवकरात लवकर भरून घ्या किंवा तुमचा फॉर्म इन रिन्युअलमध्ये आलेला असेल, एडिटमध्ये आलेला असेल किंवा तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही करेक्शन असेल त्यामुळे तुमचा वारंवार जो काही फॉर्म आहे ते पुन्हा री एडिटसाठी येत आहे म्हणजे रिसबमिटसाठी येत आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय उपाय करायला पाहिजे, त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायला नाही पाहिजे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर त्याच्यामध्ये जर पैसे जमा झालेले नसेल तर तुम्हाला पोस्टाचं खातं उघडून घ्या, तर त्यामध्ये 100% तुमचे पैसे त्यामध्ये जमा होईल. तर या आधारच्या वेबसाईटवरती येऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमचं कोणत्या बँक पासबुकला DBT link आहे. तर भरपूर महिलांचे जे कमेंट्स आले होते की आम्ही आमच्या बँक पासबुकला आधार लिंक केलं, पण जे चेक केल्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला म्हणजे आधारला मोबाईल नंबर लिंक नाही किंवा इनॅक्टिव्ह दाखवत आहे, त्यामुळे भरपूर महिलांचा गैरसमज जमा झालेला आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये अधिक काही पैसे जमा झालेले नाही. तर तुम्ही जसं की पोस्टाचं खातं उघडलं तर त्यामध्ये DBTच्या माध्यमातून पैसे जे आहेत थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या संदर्भात जर लाडक्या बहीण योजनेबद्दल काही प्रॉब्लेम जात असेल, त्यानंतर लाडका भाऊ योजनासुद्धा सुरू झालेली आहे, त्यानंतर लाडका शेतकरी योजना, तर भरपूर योजना, तर याबद्दल संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर थोडं इथं लोडिंग घेईल. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर इंटरनेट सर्व्हर एरर अशा प्रकारचं येत आहे. तर लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, तर इथं तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली चेक करू शकता की तुमचं तिथं बँकेचं नाव दिसेल, डेट दिसेल, कोणत्या दिवशी तुमचं बँक पासबुक ॲक्टिव्ह झालं म्हणजे आधार लिंक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आधाराच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा चेक करू शकता. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे अधिकसुद्धा काही अडचणीमुळे तुमचे पैसे आले नसतील तर तुमचा अकाउंटला चुकीचं अकाउंट तुम्ही अपलोड केलेलं आहे तर घाबरण्याचं काही कारण नाही. DBTच्या माध्यमातून ते जे पैसे आहे 3000 रुपयाची रक्कम ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही जर चुकीचा अकाउंट नंबर टाकलेला असेल किंवा चुकीचं बँक पासबुक अपलोड केलेलं असेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल पण पैसे जमा झालेले नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. पोस्टाचं किंवा एखादं बँकेचं अकाउंट ओपन करून घ्या नवीन फ्रेशमध्ये, तर त्यामध्ये DBT link झाल्यानंतर 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये 3000ची जी काही रक्कम आहे लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तरी काही अडचण असतील व लाडकी बहीण योजनेबद्दल काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील.